एका माणसाला जंगली प्राणी पाळायचा खूपच शौक होता. त्यांनी माकड पाळलं, हरिण पाळलं, ससा पाळला, कोल्हा पाळला. फक्त त्याची इच्छा झाली अजगर पाळण्याची. तो अजगराचा एक पिल्लू घेऊन आला. तर काही लोक म्हणाले, अरे हे का पाळीव प्राणी का, तो तुला खाऊन टाकील. तो म्हणला, नाही, माझा शौक आहे, मी काय करणार, याला घेऊन जाणार, तीन टाइम खायला घालणार, मग तुम्हाला कसा खाणार. तीन टाइम त्याला खाऊ घालू लागला. पण एक दिवस असा उजाडला की अजगरानं खाणं पिणं बंद केलंय. एक दिवस गेला, दोन दिवस गेला, तीन दिवस गेले, चार दिवस गेले, पाच दिवस गेले, सहा दिवस झाले, तब्बल पंधरा दिवस झाले अजगरानं अन्नाचा कण खाल्ला नाही. मग याच्या डोक्यात आलं की अजगर काहीतरी आजारी आहे, म्हणून तो माणूस डॉक्टरला घेऊन आला आणि अजगराची पूर्ण तपासणी केली. तर डॉक्टर म्हणला की अजगराला काहीही झालेलं नाही. मग तो माणूस म्हणला, काही झालं नाही, मग यानं पंधरा दिवस अन्न का नाही खाल्लं? डॉक्टरांची गोष्ट सांगितली, ते पाहून तो चक्रावूनच गेला. तो म्हणला, याला काही झालेलं नाही, तो तुझ्या पोटात झोपतोय, पण तुझ्या संपूर्ण शरीराचा अंदाज घेतोय की किती दिवस नाही अन्न खाल्ल्यावर हा पोटात बसल, याला तात्काळ जंगलात नेऊन सोड. तसं मित्रांनो, मी अजगराबद्दल नाही बोललो, माणसातल्या अजगराबद्दल बोललोय. की आपण ज्यांना कितीही सांभाळलं तरी एक दिवस आपल्या जीवाचा काळ बनतील अशी माणसं पहिले दूर करा, याच्याबद्दल बोललोय. जगात सर्वजणच तसे नाहीत, पण एक असला की माणूस दुसऱ्यावर विश्वास ठेवत नाही. तर भेटूया उद्या, तोपर्यंत नमस्कार.